आणि निर्यातीच्या विविध महत्त्वपूर्ण बाबींवर माहितीची देवाणघेवाण करण्यात आली. विकसित कृषी संकल्प अभियान वर्धा जिल्ह्यातल्या 8 तालुक्यातल्या एकूण 96 गावांमध्ये राबवलं जाणार आहे. या अभियानाअंतर्गत वर्धा तालुक्यातल्या रोठा, आमला, दहेगाव, मिस्किन, उमरी, झाडगाव, बेलगाव या गावांमध्ये खरीप पीक व्यवस्थापन याविषयी शास्त्रज्ञांनी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर जीवन कतोरे यांनी अभियानाविषयी माहिती देत कमी खर्चात जास्त उत्पन्न कसे घ्यायचे, येणाऱ्या अडचणींवर मात करत जास्तीत जास्त नफा कसा कमवायचा याविषयी मार्गदर्शन केले. शास्त्रज्ञ डॉक्टर विष्णू अरुडे यांनी कॉटन प्रोसेसिंग याविषयी माहिती दिली. कृषी विद्या विषयतज्ज्ञ डॉक्टर रुपेश झादोडे यांनी बीज प्रक्रिया आणि खरीप पीक वाढीचं रहस्य प्रात्यक्षिकासह करून दाखवलं. शेतातील पिकांवर एखाद्या रोगाची लागवण झाल्यास कशी ओळखायची याबाबत त्यांनी माहिती दिली.
हे संपूर्ण राज्यभर विविध कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून सुरू असून याचा मुख्य उद्देश हा आहे की येणाऱ्या खरीप हंगामात शेतकरी बांधवांना पेरणीच्या अवस्थेत त्यांना त्यांचं करावयाचं नियोजन आणि नवीन नवीन लागवडीचं तंत्रज्ञान हे त्यांच्यापर्यंत पोहोचावं हाच उद्देश ठेवून, जसं की बीज प्रक्रिया, बियाणे निवड, पेरणी करताना घ्यावयाची काळजी, पेरणीनंतर तणनाशक फवारताना घ्यावयाची काळजी, कीटकनाशक हाताळताना घ्यावयाची काळजी आणि लागवड पद्धती याबद्दल संपूर्ण असं इतंभूत मार्गदर्शन आपण या विकसित अभियानाच्या माध्यमातून करत आहोत.
विकसित कृषी अभियान मार्गदर्शन दिलं. सध्या माझ्याकडे 4 एकर शेती 20 वर्षापासून राबवत आहे मी आणि त्यामध्ये अति रासायनिक खतं वापरल्यामुळे जे सेंद्रिय कर्ब कमी झालं, त्यासाठी जे मार्गदर्शन दिलं त्याचा आम्हाला निश्चितच या समोरच्या खरीप हंगामामध्ये फायदा होणार.
अमृत भारत स्टेशन योजने.